मी राजकारणामध्ये सत्ता मिळवण्यासाठी आलेली नाही आहे, तर मी सेवा करण्यासाठी आलेली आहे. माझी एकच विनंती आहे की या निवडणुकीमध्ये तुम्ही तुमचा विश्वास मला द्या. मी वचन देते की प्रत्येक घरापर्यंत विकास आणि आशेचा उजेड पोहोचवेल. नमस्कार, ओम साईराम. मी श्रीमती शुभांगी चेतन कोते, प्रभाग क्रमांक 2 मधून नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. उमेदवारी अर्ज भरताना मनात एकच विचार होता की या शिर्डी शहराने आमच्या कुटुंबियांसाठी खूप काही केले आहे. आता या शिर्डीकरांसाठी काहीतरी परत देण्याची वेळ आली आहे. माझे पती श्री चेतन कोते हे अनेक वर्षांपासून एक कार्यकर्ता म्हणून विद्यार्थ्यांसाठी, समाजासाठी आणि शिर्डीतल्या युवकांसाठी नेहमीच झटत राहिले. ते सर्वांच्या सुखदुःखात नेहमीच सहकार्य करतात, नेहमीच सहभागी असतात. त्यांचं हे समाजकार्य बघून मलाही कुठेतरी वाटायचं मीही काहीतरी केलं पाहिजे आणि आज ती बाबांनी संधी मला दिली आहे, तर त्या संधीचं सोनं करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. शिर्डी नगरपरिषद निवडणुकीची प्रभाग क्रमांक 2 ची जागा महिलांसाठी आरक्षित झाल्याने मी या प्रभागातील महिला, युवक, युवती, ज्येष्ठ नागरिकांची प्रतिनिधी म्हणून नगर परिषदेमध्ये जाऊ इच्छिते. तरी सर्वांना विनंती आहे की मला सहकार्य करावे. माझं ध्येय स्पष्ट आहे की मी शिर्डीचा तसेच माझ्या प्रभागाचा विकास, स्वच्छता, शिक्षण, महिला सक्षमीकरण आणि युवकांसाठी रोजगाराची संधी ह्या उपलब्ध व्हाव्यात यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेल. मी राजकारणामध्ये सत्ता मिळवण्यासाठी आलेली नाही आहे, तर मी सेवा करण्यासाठी आलेली आहे. माझी एकच विनंती आहे की या निवडणुकीमध्ये तुम्ही तुमचा विश्वास मला द्या. मी वचन देते की प्रत्येक घरापर्यंत विकास आणि आशेचा उजेड पोहोचवेल.